भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेशभाऊ खाडे युवा मंच आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. प्रमुख आकर्षण अभिनेत्री सोनाली पाटील, देव माणूस आणि बिग बॉस मराठी फेम. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. स्थळ मिरज हायस्कूल क्रीडांगण, जवाहर चौक, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बचत गटातील प्रत्येक महिलेला उद्योजक बनवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य, आमदार अशोकराव माने. प्रत्येक महिलेच्या हाताला काम देऊन तिला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद दिली जाईल. त्याचप्रमाणे महिला बचत गटांना विविध व्यवसायात संधी देऊन गटातील प्रत्येक महिलेला उद्योजक बनवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी दिली. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सावित्रीबाई फुले महिला प्रभाग संघाच्या वार्षिक सभेच्या मेळाव्यात आळते, तालुका हातकणंगले येथे ते बोलत होते. मेळाव्यात 7 गावातील 430 बचत गटांच्या जवळपास 1000 महिला उपस्थित होत्या.
माजी जिल्हा परिषद अरुण इंगवले म्हणाले, महिलांच्या हातात थेट पैसा उपलब्ध व्हावा यासाठीच बचत गटाची योजना आणली आहे. तसेच बचत गटांना कार्यालय लवकरच उपलब्ध करून दिलं जाईल. यासाठी हातकणंगले तालुका अभियान व्यवस्थापक कृष्णा ठोंबरे यांनी अभियान संकल्पनेची माहिती दिली. मेळाव्यात आळतेचे लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले, माजी उपसरपंच शीतल हावळे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी आळतेचे उपसरपंच अमित पाटील, माजी उपसरपंच फैयाज मुजावर, उद्योजक विनोद पाटील, कृषी व्यवस्थापक मनीष हावळे, सचिव चेतना पाटील, कोषाध्यक्ष रुपाली देसाई, तालुका व्यवस्थापक तृप्ती कांबळे, रेश्मा गायकवाड, सर्व CRP कृषी व पशु सखी यांच्यासह मजले, लक्ष्मीवाडी, बिरदेववाडी, नरंदे, सावर्डे व कापूरवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, महिला व अन्य महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्वागत प्रास्ताविक प्रभाग समन्वयक राजश्री पाटील यांनी केलं, तर आभार प्रभाग अध्यक्ष परवीन मुजावर यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, आळते.